पालघर पोलिसांची पुन्हा एकदा दणदणीत कामगिरी. राज्यभरातून चौतीस पोलीस दलांमध्ये टॉपचा मान, आणि तोही सलग दुसऱ्यांदा. शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा मोहिमेत पालघर पोलीस दल ठरलं राज्यात अव्वल. सात जानेवारी दोन हजार पंचवीस ते सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस या काळात राज्यभरात राबवण्यात आली कार्यालयीन सुधारणा मोहीम. चौतीस जिल्हा पोलीस दलांचं परीक्षण करण्यात आलं आणि या स्पर्धेत बाजी मारली ती म्हणजे पालघर पोलिसांनी. दैनंदिन प्रशासन आणि पारदर्शकता, लोकाभिमुख कामगिरी आणि तांत्रिक सुधारणा सर्वच बाबतीत पालघर पोलीस ठरले अव्वल. ही फक्त पुरस्काराची नव्हे, तर पालघरच्या जनतेच्या विश्वासाची जिंकलेली पोचपावती आहे. आमचे संपूर्ण पोलीस दल या यशामागे आहे, असे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी सांगितले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पालघरच्या पोलीस अधीक्षकांना प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलं. पालघर पोलीस दलाचं हे यश म्हणजे फक्त त्यांच्या मेहनतीचं नाही, तर एका विश्वासाचं यश आहे. जनतेचा वाली न्यूज चॅनल, सर्वसामान्य जनतेचा आवाज, जिथे बातमी असते खरी, स्पष्ट, रोखठोक, थेट तुमच्यापर्यंत.